आझाद मैदानावरती सुरू असलेल्या जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचा आजचा तिसरा दिवस आहे आणि काल शिंदे समितीनं जरांगे पाटील यांची भेट घेतली, त्यांच्यासोबत चर्चा सुद्धा केली. मात्र सरकारकडून अद्यापही जरांगे यांच्यासोबत चर्चा करण्यासाठी कुणीही मंत्री आझाद मैदानामध्ये आलेलं नाही. दरम्यान उद्यापासून उपोषण आणखी तीव्र करणार असल्याचा इशारा manoj jarange patil यांनी दिलाय. उद्यापासून मी पाणी सुद्धा घेणार नाही असं मनोज जरांगे यांनी स्पष्ट केलंय. मागण्या मान्य झाल्याशिवाय mumbai सोडणार नसल्याचा इशारा मनोज जरांगे यांनी दिला. तर दुसरीकडे azad maidan आणि csmt स्थानकाच्या बाहेर आंदोलकांची मोठी गर्दी झाली आहे आणि उद्या ही गर्दी आणखी वाढण्याची शक्यता आहे. दरम्यान उद्या सुद्धा आझाद मैदानामध्ये आंदोलन करण्याची परवानगी मिळावी यासाठी आंदोलकांकडून अर्ज करण्यात आलेले आहेत.
उद्यापासून मी आता काल आणि आज पाणी पिलो, उद्यापासून पाणी फिनिश सगळं उपोषणाचं मी बंद करणार. सरकार मागण्याची अंमलबजावणी करत नाही, त्याच्या लक्षात येत नाही आहे, त्यामुळं उद्यापासून मी पाणी बंद करणार आहे. अमरण उपोषण कडक सुरू करणार, उद्यापासून पाणीसुद्धा बंद.
त्यामुळे उद्यापासून पाणी सुद्धा बंद करू असा इशारा manoj jarange patil यांनी दिलाय. आजचा आंदोलनाचा तिसरा दिवस आहे. ही गर्दीची दृश्य सुद्धा आपण बघतोय. रविवारचा दिवस असल्यामुळे मोठ्या प्रमाणावरती आंदोलकांची गर्दी वाढली आहे.